अक्षय शिंदेचा एन्काऊंटर झाला. एन्काऊंटरनंतर पोलिसांवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं गेलं. विरोधकांनीही एन्काऊंटरवरून सवाल केलेत. अशातच अक्षयच्या आईने मात्र धक्कादायक आरोप केलाय. अक्षय शिंदेच्या आईने काय म्हटलं, विरोधकांचा आरोप काय आणि मुख्यमंत्र्यांनी दिलेली प्रतिक्रिया काय, याचं उत्तर या व्हिडिओत मिळेल. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
एपीआय निलेश मोरेवर गोळी झाडली. स्वसंरक्षणार्थ पोलिसांनी गोळ्या झाडलेल्या आहेत.
पोलिसांची बंदूक हिसकावून पोलिसांवर फायर केलं, हवेत फायर केलं, त्यामुळे संरक्षणार्थ पोलिसांनी त्या ठिकाणी गोळी चालवलेली आहे.
आरोपी अक्षय शिंदेच्या आईने काय म्हटलंय ते पाहूयात. अक्षय शिंदेच्या आईनं म्हटलंय, मी पोराशी बोलले पण पोरगा बोलला, मम्मी माझं चार्जशीट पण आलं नाही, मला कधी सोडवणार? मी बोलली बाबा थांब जरा, बघू आपण. आणि त्याच्या हातामध्ये कुठला तरी पेपर आणि कागद पण लिहून दिला होता. तो दाखवत होता, मला काय समजत नाही, आम्ही शिकलेलो नाही ना काय. तो आरशातून दाखवत होता मला. मी बोलले मला वाचता येत नाही. पोरग्याला पैसे देऊन मारून टाकले माझ्या पोराला. माझ्या पोराला मला भरपाई करून द्या, नाहीतर आम्ही पण तिथं येऊ, आम्हाला पण गोळ्या घाला, आम्ही मरायला तयार आहोत. माझ्या पोराला लवकर लवकर फटाकडी नाही वाजवता येत. तो दिवाळीच्या टायमाला एक फटाकडी नाही फोडत. घरातून पण आम्हाला हाकलून दिलं. आम्ही स्टेशनवर इकडं तिकडं फिरतोय. दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी आणि देवेंद्र फडणवीसांनी अक्षयच्या एन्काऊंटरवर पहिली प्रतिक्रिया देताना काय म्हटलं तेही ऐका.
अक्षय शिंदे नावाचा आरोपी जो बदलापूरमधल्या केसमध्ये होता, एक लहान बच्चूची जी दुर्घटना घडली होती आणि त्याच्यावर देखील अनेक जो अक्षय शिंदे आहे त्याच्या पत्नीने देखील त्याच्यावर अलिगेशन केले होते लैंगिक अत्याचाराचे आणि अशा प्रकारचा हॅबिच्युअल गुन्हेगार तो होता आणि त्याला तपासासाठी बाहेर आणल्यानंतर त्याने पोलीस एपीआय निलेश मोरेवर गोळी झाडली. त्याच्यामध्ये निलेश मोरे जखमी आहे आणि मग स्वसंरक्षणार्थ पोलिसांनी बचावासाठी गोळ्या झाडलेल्या आहेत.
त्याच्या पूर्व पत्नीने एक तक्रार केली होती लैंगिक अत्याचाराची. त्या संदर्भात चौकशी करण्याकरता वॉरंट घेऊन चौकशी करता त्याला नेण्यात येत होतं. त्याने पहिल्यांदा पोलिसांची बंदूक हिसकावून फायर करण्याचा प्रयत्न केला, पोलिसांवर फायर केलं, हवेत फायर केलं, त्यामुळे संरक्षणार्थ पोलिसांनी त्या ठिकाणी गोळी चालवलेली आहे.
दरम्यान विरोधकांनी या एन्काउंटरवरून गंभीर आरोप केला. त्यामुळे हा एन्काउंटर स्क्रिप्टेड होता की काय अशी शंकाही घेतली जाते.
एकूणच सगळ्या प्रकरणावरच एक संशयाची चादर ही तयार झालेली आहे. म्हणजे अशा पद्धतीनं जर आरोपी हा पोलिसांच्या संरक्षणात असताना रिव्हॉल्व्हरने स्वतःवर गोळी झाडून घेऊ शकत असेल तर नक्की पोलीस खात्याच्या विषयीच नेमकं प्रश्नचिन्ह हे निर्माण होतं. आणि असं असताना राज्याचे गृहमंत्री हे केवळ सरकार वाचवण्यामध्ये आणि आता कोणाकडे खरं तर नेतृत्व जाणार याच प्रश्नामध्ये मशगूल आहेत. हा जो प्रकार बदलापूरच्या बाबतीत घडलाय हा खरोखर नेमका का घडला याची सखोल चौकशी केली गेली पाहिजे आणि हे सत्य जनतेसमोर यायला पाहिजे.
अक्षय शिंदे नेमका कोण त्यावरही एक नजर टाकूयात. शाळेने ज्याच्यावर चिमुरड्यांची जबाबदारी सोपवली तोच वासनांध नराधम निघाला. त्या चिमुरड्या ज्याला तोंड भरून काठीवाला दादा बोलायच्यात त्यानेच घात केला. अत्याचारानंतर चिमुकल्या वेदनेने अक्षरशः विव्हळल्या. त्यांच्या पोटात असह्य वेदना झाल्यात. नको त्या ठिकाणी मुंग्या चावतायत असंही चिमुरड्यांनी सांगितलं. आणि या सगळ्यांचं कारण म्हणून त्यांनी फक्त काठीवाला दादा असा उल्लेख केलाय. मीडिया रिपोर्टनुसार आरोपी अक्षय शिंदे हा त्या शाळेत सफाई कर्मचारी म्हणून रुजू झाला. एक ऑगस्टला अक्षय शाळेत सफाई कर्मचारी म्हणून कामाला लागला. आउटसोर्सिंगद्वारे अक्षयची शाळेत नेमणूक झाली होती असं वृत्त काही वेबसाईट्सने दिलंय. शाळेत स्वच्छता ठेवणे आणि चिमुरड्यांना वॉशरूमला घेऊन जाण्याची जबाबदारी अक्षय शिंदेवर होती. एक ऑगस्टला कामावर रुजू झालेल्या अक्षयने बारा दिवसातच एका चिमुरडीचा विनयभंग केला. चोवीस वर्षांच्या या नराधमाने अवघ्या तीन वर्ष सहा महिने वयाच्या चिमुरडीवर लैंगिक अत्याचार केला. सध्या हा नराधम पोलिसांच्या ताब्यात आहे. पोलिसांनी आरोपी अक्षय शिंदेला अटक केली. त्यानंतर कडक पोलीस बंदोबस्तात त्याला कल्याण कोर्टात हजर केलं.
अगर हम पूरा मंत्रिमंडल एक दिन में बर्खास्त कर सकते हैं, तो ऐसे लोगों को हम एक दिन में फांसी की सजा क्यों नहीं दे सकते?
एक महिना वीस दिवसांनी ते हे करणार आहेत, असं न करता त्यांनी लगेच फाशी द्यायला हवी.
फैसला तो सुनाते रहते, लेकिन उसमें कुछ ये नहीं करते. फांसी तो मिलनी ही चाहिए.
अभी तक सरकार बोल रही है, लेकिन कोई नहीं ना, उसको फांसी देना चाहिए बस.
बदलापूर अत्याचाराच्या घटनेनं तीव्र उद्रेक झाला होता. त्या उद्रेकाला पोलिसांच्या एन्काउंटरने उत्तर दिलं गेलं आहे का? पोलिसांनी जे केलं त्याने नेमकं काय अधोरेखित होतं? खाकी वर्दीने केलेला अक्षयचा एन्काउंटर तुम्हाला योग्य वाटतो का? याबाबत तुमचं काय मत? कमेंट करून नक्की कळवा.
आमच्या लोकजनसेवा चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.